सांग.
नाही म्हणतोय, नाही नाही.
हा, म्हणजे बघा, हे भविष्य अशा पद्धतीने करमणूक गावागावामध्ये जाऊन हे नंदीबैल करत असतात. हे त्यांची पारंपरिक कला आहे. या निमित्तानं तुम्हाला बघायला मिळालं. बाबा, काय सांगाल या कलेबद्दल तुम्ही?
या कलेबद्दल म्हणजे असं आहे की हे नंदी बाबा महाराजांच्या काळात प्रश्न आलेला आहे. वासुदेव, नंदीबैल, पोतराज सर्व कलाकार लोक पहिल्या पारंपरिक प्रश्न आलेला आहे. पण याच्यात या भीमथडी जत्रेमध्ये आल्यावर सर्व लोकांना गोड आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ही पारंपरिक कला महाराजांच्या दरबारी, महाराजांच्या राज्यातील लोकांना बघायला मिळावी, ही पारंपरिक कला या नंदीबैलवाल्यांनी जपलेली आहे. आपण बघत राहूया भीमथडी जत्रा, पुणे.